अशा प्रकारे माझा आजचा सकाळचा धावपळीचा व्हिडिओ छोटाच टाकला आहे मी, पण आवडत असेल तर please Subscribe आणि लाईक करायला विसरू नका. इथं बघा, मी अंडे उकडायला टाकलेत, दोन अंडे. रोजचे दोन अंडे यांना हळद मीठ लावून ते टाके मिळून येण्यासाठी दोन अंडे रोजचे उकडून देते. परत दूध तापून ठेवले मी इथं ह्यांच्यासाठी. इथं गार करायला ठेवले दूध, का तर ह्यांना लवकर जायचं आहे आज, हॉस्पिटलमध्ये बोलवले टाके तोडायसाठी. मुलांसाठी बघा, इथं मी सुक्की अशी फोडीच्या वांग्याची कांदा टमॅटो टाकून मिठाची भाजी करून दिली. पीठ मळून ठेवलं इथं. मुलांसाठी दोन चपात्या लाटून दिल्या, बाकीच्या आपल्याला लाटायच्यात अजून. आईने इथं बघा बटाटे, टोमॅटो, वांगे, परत कढीपत्ता, मिरची लय मोठं भाजीला दिले काल. श्लोक सोबत पाठवून दिलं त्याने. गावाला गेली आज आई पालखीसाठी. चिमण्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? बघा, इथं येत असून बाहेर बी येतोय. बाहेर बसली बघा चिमणी तिथं. तुम्हाला दिसते का? दिसते का? बघ, गेली उडली. नाही, हाय हाय हाय, बघ, गेली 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 उडून. हे झाडांमुळं, वेलांमुळं चिमण्या येऊन बसतात बघा इथं. घरात बी येतात, ह्या झुंबरवरती बसतात चिमण्या. सिलेंडर आपला संपत आलाय, पण काल ते 5-6 दिवस झालं बुक केला होता, पावसामुळं काय येत नव्हता. काल कसा तरी आला आपला सिलेंडर. पहिला संपायच्या आतमध्ये दुसरी टाकी आली. चला, आता इथं मला देवपूजा पण करायची, लय आजचे कामं बाकी आहेत. तर देवाच्या गाण्याला हा समोरच्या कॅमेऱ्याने दिसते बघा चांगलं, पुढच्या कॅमेऱ्याने दिसते, सेल्फीच्या कॅमेऱ्याने दिसत नव्हतं मगाशी. बघा, इथं गाणे चालू आहेत, पण मोबाईल चालू असल्यामुळे मी मोबाईल सायलेंट करून ठेवला आहे. आषाढी एकादशी विशेष नॉनस्टॉप विठ्ठल भक्तिगीत. दिंडी चालली ना सगळी, त्याच्यामुळं. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा, इथं चिमणे आल्यात आपल्या इथं वरती, ह्या झुंबरवरती बसली बघा चिमणी. रोज येतात दोन चिमण्या. नाही निघत, तिथं वरती बसलेली ती. घरटं बनवायसाठी ना चोचीमध्ये असे काड्या घेऊन येतात, अशा गवताच्या नाही का ते हे वाळलेल्या थोडा काड्या असतात, ते घेऊन येतात सगळ्यांना. बघा, इथं टीव्हीला दिसत असेल तुम्हाला, विठ्ठलाचे गाणे लावले. चमकती TV, दिसतंय का? पण आता हे आवाज ह्याच्यामध्ये येईन मोबाईलमध्ये म्हणून मी सायलेंट करून ठेवलेत. पण लयच चमकते, दिसत नाही हे मोबाईलमध्ये चांगलं. हां, दिसलं दिसलं. अक्षर सगळे उलटे दिसतात नाव. आज पण झाडाला बघा छान असे फुलं आलेत. गोकर्णीच्या झाडाला रोजचे पाच सहा पाच सहा फुलं येतात.
किती छान फुलं आले. रोज देवाला ठेवायला फुलं येते. पावसामुळं वेल एकदम छान आला. पाऊस येतोय बघा बाहेर, बारीक पाऊस चालू. रोड सगळा ओला झालाय. मुलं शाळेत गेले दोन्ही पण. ह्यांना ड्रेसिंगला जायचे दवाखान्यात. आज टाके काढतील बहुतेक ह्यांचे. त्याच्यामुळं आजची सकाळची सगळी घाई आहे. सकाळचे वाजलेले आहेत 8:30. आणि तिथं किचनवर लय राडा दिसत असेल तुम्हाला. तिथं अंडे उकडायला टाकले त्यांच्यासाठी. पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला सकाळची धावपळ.